नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या शेतामध्ये आणि आपण पाहत आहोत हे कशाचं झाड आहे? लिंबाचं झाड आहे, आहे ना? ओळखू आलं सगळ्यांना. तर हे असे उपयुक्त असे फायदे आहेत लिंबाच्या, या लिंबोळ्याचे, लिंबाच्या पाल्याचे, लिंबाच्या काडीचे, लिंबाच्या मुळाचे खूप चांगले फायदे आहेत. याचे शेतकऱ्यांनी अनुकरण करावं आणि याचा अभ्यास करून आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त रिझल्ट किडीसाठी कसा घेता येईल, न्यूट्रिशनसाठी कसा घेता येईल याचा फायदा करून घ्यावा ही विनंती. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे याचं जैवरसायन बनवता येतं. तर जैवरसायन बनवण्यासाठी 10 किलो लिंबोळी घ्या कच्ची, त्यामध्ये 10 किलो लिंबोळी, त्याच्यानंतर 10 लिटर पाणी, त्याच्यानंतर 3 किलो गूळ, 3 किलो गूळ, 1:3:3चा रेशो आहे याचा मित्रांनो, 1:3:10चा रेशो आहे, 1:3:10चा, म्हणजे 3 किलो गूळ, 10 किलो लिंबोळी आणि 10 लिटर पाणी. तर अशाप्रमाणे तुम्ही जर केलं याचं द्रावण, याला जैवरसायन म्हणतात, असं जर द्रावण केलं तर याचं कीट व्यवस्थापनासाठी आणि जमिनीतील हानिकारक बुरशीचा नायनाट करण्यासाठी हे औषध खूप महत्त्वाचं आहे. हे औषध तुम्ही घरच्या घरी तयार करून वापरू शकता किंवा आमची शेतीशाळा आहे प्राकृतिक आधुनिक कृषी शोध परीक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून पण हे औषध तुम्हाला उपलब्ध करून दिलं जातं. तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. ज्यांनाही सेंद्रिय आणि जैविकचे काही प्रोडक्ट हवे असतील तर त्यांनी आम्हाला या नंबरवर संपर्क साधावा आणि कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पादन भरघोस आणि दर्जेदार आपल्या शेतामध्ये कसं घ्यायचं याची फ्री ऑफ कॉस्ट माहिती तंत्रज्ञान आमच्या चॅनलवर दिल्या जाते. तर आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा मिळेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद.